आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीस हिंगोलीत राजकीय वातावरण तापलंय. महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचारार्थ हिंगोली शहरात एका भव्य आणि धगधगत्या मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला महिला आणि पुरुषांसह हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती लावली होती. मशाल रॅलीचा मार्ग आणि उत्साह. गांधी चौकातून सुरू झालेल्या या मशाल रॅलीनं हिंगोली शहर अक्षरशः दणाणून सोडलं. कपडा गल्ली, मसानपेठ, देवगल्ली, माधव नाईक यांचं घर, संविधान चौक, मेहराज चौक, गोदावरी हॉटेल, इंदिरा चौक आणि पुन्हा गांधी चौक असा या रॅलीचा मार्ग होता. हातात धगधगती मशाल आणि मसालीचे झेंडे घेऊन निघालेल्या या रॅलीत सहभागी झालेल्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. संपूर्ण शहरातून मार्गक्रमण करत असताना हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय यावेळी दिसून आलाय, ज्यामुळे ही केवळ एक प्रचार रॅली नसून महाविकास आघाडीचं मोठं शक्ती प्रदर्शन ठरलं. या भव्य मशाल रॅलीचे सूत्र उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांचे बंधू विनायक भिसे यांनी कौशल्यानं सांभाळलं. त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक महत्वाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा, शिवाजी माने, वसीम देशमुख, संदेश देशमुख, पठाण मुजीब, खलील बेलदार, गोपू पाटील यांच्यासह इतर अनेक मान्यवर सहभागी झाले होते. या नेत्यांच्या उपस्थितीनं रॅलीला आणखी बळ मिळालं. हिंगोली शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या मशाल रॅलीला उपस्थिती दर्शवून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. आगामी निवडणुकीत याचा किती परिणाम होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. ही मशाल रॅली महाविकास आघाडीच्या प्रचाराला नवी दिशा देणारी आणि नागरिकांमध्ये उत्साह निर्माण करणारी ठरली.